नमस्कार. एकदा नारद मुनी श्रीकृष्णाकडे गेले आणि म्हणाले, देवा, हे गरीब आणि श्रीमंत ही काय भानगड आहे? आणि सगळीच लोक गरीब आहेत, थोडीशी श्रीमंत आहेत. मग तू असं काहीतरी कर की सगळी श्रीमंत होतील. त्यावेळेला श्रीकृष्ण म्हणतात, अरे हे काय माझ्या हातात नाही, मी तुला एक उदाहरण सांगतो, बघ तुला पटते का. श्रीकृष्ण सांगायला सुरुवात केली. म्हणले, एक गुरु असतात आणि एक त्यांचा शिष्य असतो भास्कर नावाचा. आणि एक दिवस काय होतं, गुरु शिष्य बाहेर फिरायला गेलेले असतात. खूप फिरतात, तहान लागते, एका घरी थांबतात. खूप लांब गेलेले असतात ते जंगलात. तिथे एकदम जीर्ण पडलेलं घर असतं आणि घरामध्ये त्यांनी पाणी पाहिजे म्हणून सांगितलं. त्याबरोबर एक माणूस एक पाण्याचा तांब्या घेऊन येतो. एक बाई पण त्याच्याबरोबर येते. तिच्या कडेला एक मूल असतं. फाटकीच कपडे घातलेले असतात त्या बाईच्या पण अंगावर. आणि अगदी त्यांची दयनीय, हे फार अतिगरीब आहेत हे त्यातून दिसतं. ते पाणी पितात, अंधार पडलेला असतो. म्हणतात आज रात्र आपण इथंच काढूया. आणि मग संध्याकाळी बोलत बसलेले असतात. तेवढ्या तो विचारत असतात हे गुरु त्यांना की तुमची एवढी हालाकीचे दिवस कसे काय? त्यावेळेला तो माणूस म्हणतो, काय करायचं, एकच गाई आहे आमच्याकडं, कामधेनू, ती जेवढं दूध देईल तेवढेच आम्ही घेतो, तेवढंच बाळ खातं आमचं, आणि उरलेलं आम्ही विकतो आणि तेवढ्यावरतीच आमचं चालले, आमचं छान चालले आमचं. मग काही दुप मध्यानीची वेळ येते, हे झोपलेले असतात. परत मध्यान रात्रीला गुरु भास्करला म्हणतात, चल बाहेर चल, एक काम आहे. भास्कर म्हणतो काय? तर म्हणते ती बाहेर गेल्यावर म्हणते ती गाई सोडून आपल्याबरोबर घेऊन चल. भास्कर म्हणतो, गुरुने आत्तापर्यंत कधी चोरी नाही केली नाही, हे काय भानगड आहे? ते गाईला सोडतात तो गु शिष्य आणि ते परत लांब वनात नेऊन अरण्यात त्या गाईला सोडून देतात. भास्करच्या मनाला लागतं, बिचाऱ्याचं अन्न पाण्याचा प्रश्न आता निर्माण होईल. तो जरा काळजी करतो, पण गुरुने असं का केलं त्याला काही कळत नाही. काही दिवस जातात, ते गुरु जातात आणि मग हा भास्कर मोठा शि शिष्याचा गुरु होतो. गुरु झाल्यावरती एक दिवस त्याच्या मनात ती सहल असते, म्हणतो आता एक दिवस तरी आपण तिथं त्यांची काय परिस्थिती चालली ती बघून यावं. मग एक दिवस तो काही थोडंसं सोन्याच्या मोहरा वगैरे थोडंसं घेतो, काहीतरी द्रव्य, आणि त्यांना मदत करावी आणि ती गाईचं पाप धुवून टाकावं किंवा त्यांचं आपण उपजीविकेचं साधन चोरलं होतं, ते पाप आपल्या माथी नको म्हणून तो तिथं जातो. गेल्याबरोबर तो तिथं त्या जागेवर जातो, पण तिथं ते घर नसतं. एक प्रशस्त मोठा वाडा असतो आणि बाहेर अगदी फळांची फुलांची भरपूर किर्र झाडी, मोठा गुरांचा गोठा आहे, ते सगळं माणसांची आवक जावक बरंच काही दिसतं. त्याला कळत नाही, म्हणतो हा माणूस तर पूर्वीचा हा विकून गेला का काय इथून सगळं. मग तो परत पाणी मागतो. त्यावेळेला पण तो म्हातारा अगदी झालेला असतो, तो ज्याने पहिलं पाणी दिलेलं असतं तोच येतो. तो म्हणतो, भास्कर त्याला ओळखतो आणि तोही त्याला ओळखतो. म्हणतो ओळखलं का? हो म्हणतो, तुम्ही राहिलेला ओळखलं की असं तसं. मग तो पाणी बिणी पितो भास्कर आणि म्हणतो काय चाललं आहे तुमचं आता सध्या? तो म्हणतो अहो काय सांगायचं, पूर्वी ती गाय होती आमच्याकडं एक, तुम्ही गेला त्या रात्रीच आमच्या गाईची चोरी झाली आणि त्या दिवसा दोन तीन दिवस आम्हाला खूप त्रास झाला. पण त्यानंतर मग मी ठरवलं, जंगलात गेलो, लाकडं तोडली, विकली. नंतर इतकं मी काम केलं, कष्ट केलं की आज माझा मुलगा पण खूप मोठा झालेला आहे, एक फळांचा व्यापारी झाला आहे आणि मी पण त्याला आता मदत करतो. पण हे सगळे नोकर चाकर सगळं काही आम्ही सगळं ऐश्वर निर्माण केलं. ज्याने कोणी माझी ती गाई चोरून नेली असेल त्याचं मी आभार मानतो, कारण तो जर ती गाई घेऊन जात नव्हता तर मी काही सुधारत नव्हतो. भास्करला जे करायचं ते कळालं, तो आला. याचा अर्थ असा आहे की प्रत्येकाकडं एक प्रेरणा किंवा आत्मविश्वास असतो, तो कधी बाहेर काढायचा हे आपल्याला कळत नाही आणि आपण विनाकारण जेवढं आपल्या ताटात वाढले तेवढंच खायचं किंवा बाहेर जास्त इकडं तिकडं बघायचं नाही. अशा गोष्टीमुळं सुद्धा आपण पंगू बनतो. दुसरी गोष्ट, प्रत्येक माणूस धाडस करायला घाबरतो, एक चाकोरी सोडत नाही. तर धाडस जो करतो तो सुधारतो. म्हणून ज्यावेळेला असे प्रसंग येतात माणसाकडं त्यावेळेला तो नक्की धाडसी बनतो. आणि जर समजा प्रसंग नाहीच आले तरीसुद्धा धाडसी बनायला शिकलं पाहिजे. आणि ज्या गोष्टी आपल्याला अवगत आहेत आणि ज्या अशक्य आहेत त्यासुद्धा गोष्टी आपण करायला शिकलं पाहिजे, धाडस केलं पाहिजे. इच्छाशक्ती प्रत्येकाकडं असते, ती किती वापरायची हे ज्याचं त्यानं ठरवायचं असतं. आजची कथा किंवा आजचे विचार कसे वाटले नक्की कळवा. Have a good day. Thank you.